हॅलो फ्रेंड्स, व मजेत आहात ना सगळे? आज आपण रेस्टॉरंट स्टाईल आलूभुना भाजी बनवणार आहोत. त्यासाठी कढई ठेवलेली आहे, त्यात 3 चमचे तेल घातले आहे, जिरे घालायचे आहेत आणि कांदा घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेला आहे कांदा, एकदम 2 कांदे आहेत. चांगलं भाजून घ्यायचं आहे, गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत सोनेरी रंगावर चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मिरची, अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे आणि ती पण चांगली भाजून घ्यायची आहे. एकदम मस्त जबरदस्त भाजी तयार होणार. कांदा भाजूपर्यंत आपण तोपर्यंत एक दहीचं मिश्रण तयार करून घेऊया. दही घेतलेलं आहे 2-3 चमचे, त्यात पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा धन्याचा कूट आहे आणि तिखट घालायचं आहे. कोणतंही तिखट घालू शकता. मी कलर येण्यासाठी बॅडगी मिरचीचं तिखट घातलेलं आहे 3 चमचे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, यामुळे कलर पण खूप छान येतो. आता कांदा सोनेरी रंगावर चांगला भाजून झालेला आहे. आता दहीमध्ये आपण सगळं घातलं ना, त्यामुळे दही फुटत नाही तेलामध्ये घातल्यावर. आता चांगलं भाजून घ्यायचं आहे, पटपट हलवायचं नाही तर दही फुटू शकतं. पटपट सगळं मिश्रण मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पण तेल सुटूपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. 2 मिनिटातच याला तेल सुटलेलं आहे. आता 2 टमाट्याचं मिक्सरमध्ये बारीक करून पेस्ट करून घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची आहे. मीठ घालायचं टमाटे घातल्यावर, म्हणजे टमाटे लवकर भाजले जातात. तर हे पण तेल सुटूपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. टमाटे भाजायला जरा वेळ लागतो. आता त्यात अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इथं भाज्या वाफवण्यासाठी ठेवूया. आता एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये मी अशा भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. बटाटे शिजवून 2 सोलून त्याचे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. कांदा घेतलेला आहे उभा चिरून, एकच कांदा घेतलेला आहे. आता कांदा पहिला थोडा भाजून घ्यायचा आहे. कांदा एकच मिनिट परतून घेतलेला आहे. आता ढब्बू मिरची पण उभी चिरून घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची आहे. ढब्बू मिरची पण भाजायची आहे. ढब्बू मिरची पण एकच मिनटं परतून घेतलेली आहे. आता बटाटे आपण स्क्वेअर कट करून घेतलेत ना, ते पण घालून घ्यायचे आहेत. मोठे मोठेच ठेवायचे असे, म्हणजे आलू भुना मस्त लागतो. आता यात आपण चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि एक हिरवी मिरची आहे बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण घालायची आहे. टेस्टला खूप छान लागते. आता 1 टीस्पून कसुरी मेथी घातलेली आहे, हातानं क्रश करून घालायचं आहे. 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे, ते पण टेस्टला खूप छान लागतं. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पॅनला असं वर टॉस करून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या थोड्या वाफल्या जातात. जरा झाकून ठेवलेलं आहे मी तर. टमाटे पण आपले वाफलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
5 मिनिटातच झालेलं आहे. मस्त जबरदस्त ग्रेव्ही तयार झालेली आहे. टेक्स्चर पण बघू शकता तुम्ही आणि कलर पण छान आलेला आहे. तेल पण सुटलेलं आहे. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आलू भुनाची आता ग्रेव्ही तयार झालेली आहे. भाज्या पण आपल्या टॉस करून झालेल्या आहेत, वाफलेल्या पण आहेत. 50% कुक झालेल्या आहेत भाज्या पण. आता ह्या सगळ्या भाज्या ग्रेव्हीमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. आलू भुना म्हणजे चांगला ग्रेव्हीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे भाजायचं आहे, भुनायचं आहे त्याला चांगलं. बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे ना, रेस्टॉरंट स्टाईल. आता घट्ट वाटत आहे ना, त्यामुळे आपण अर्धा कप पाणी घातलेलं आहे. परत सगळं चांगलं मिक्स करून घेऊन आपण वाफवण्यासाठी थोडं ठेवणार आहे. थोड्या शिजलेल्या आहेत भाज्या, पण अजून थोड्या शिजायच्या आहेत. मसाले वगैरे सगळे आपण घातलेले आहेत. झाकून ठेवूया आता. सगळं चांगलं वाफलेलं आहे 5 मिनिटातच, बघू शकता तुम्ही. आता यावर कोथिंबीर घालायची आहे भरपूर. तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण टेस्टला खूप छान लागते. मस्त जबरदस्त इथं आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ग्रेव्हीसाठी अजून थोडं पाणी घालून पण शिजवू शकता. मी अजून एक अर्धा कप पाणी घातले, मीठ घातले चवीनुसार. आपण टमाट्यात पण मीठ घातले आणि भाज्यात पण घातले, त्यामुळे बघून मीठ घालायचं आहे. आता बघा मस्त दिसत आहे ना. साखर घातलेले मी, आंबट वस्तू जास्त झालेत ना, दही आणि टमाटे पण झालेले आहेत, त्यामुळे मी अर्धा चमचा साखर घातले. तुम्हाला आवडत नसले तर तुम्ही स्किप करू शकता. मस्त जबरदस्त रेस्टॉरंटमध्ये मिळते ना तशी नक्की झालेली आहे भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी मेहनत आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह.